आहे. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. हे सोपी गोष्ट नाही. माऊलींच्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी ज्यांनी लिहिली त्यांच्या सानिध्यात आपण हे वाचन करतोय. आणि सचिन महाराज, एकनाथ कोष्टी महाराज जसे आपल्याला मिळाले, ह्याच्यात माझं काही हे नाही बरं का. बरेच लोक माझं नाव वगैरे घेत राहतात, पण ते तसं काय नाही. मी एक सेवक म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. मला याच्यामध्ये काही प्रतिष्ठा काहीसुद्धा वाटत नाही. अर्थात हे निमित्त तर असतं, जे काही मला साध्य आहे ते मी सेवा करत राहतो, बाकीचे लोक सेवा करत राहतात. फक्त आणि फक्त यामध्ये सेवाभाव आहे. त्यामुळे हे गोष्टी सर्वांनी समजून घ्यायच्या. आणि तुम्ही फार पुण्यवान आहात, तुम्ही फार पुण्यवान आहात. फक्त भाव धरून जेव्हा जेव्हा वाचाल त्यावेळेला भाव धरून वाचे ज्ञानेश्वरी, देवाची कृपा होणारच तुमच्या, त्यात गॅरंटी मी सांगतो. आणि मला आठवण करा त्यावेळेला की यार असं असं सांगितलं तो हे आहे का, मीच काय सांगितलं, नाथाने स्वतः सांगितले. ठीक आहे. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, ज्याची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय लोका अतिभाविका ग्रंथार्थिया.
गीतेची वाचिता टीका ग्रंथ
vitthal vitthal.
vitthal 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 vitthal.
कीर्तनाचा भावार्थ आपण जवळजवळ उरकलेला आहे. एकदा छानसं भजन करूया. हाताने टाळी वाजवायची आणि मुखाने देवाचं नामस्मरण. आणि टाळी अशी वाजवायची, हे असं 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 नाही करायचं. पहिलं बायका घरी भाकरी म्हणजे महाराष्ट्रात तर स्पेशली अलीकडे ते चपाती वगैरे वातावरण आलं, आता हातावर भाकरी करून, आणि त्यामुळे बरेचसे काय दागदागिने जे घालायचे आहे स्त्रियांचे ते अशा करता होते की त्याचं काहीतरी महत्त्व होतं आणि त्यामुळं शरीराला तो फायदा होत होता, म्हणून ह्या गोष्टी होत्या. एनिवे, हे अशी टाळी वाजवली ना की सगळे बिंदू ते म्हणतात ना
ॲक्युपंक्चर, acupressure पण.
Acupressure acupressure
acupressure, कधी कधी जर विसर होतो माफ करा बरं का. तर अक्युप्रेशरचे सगळे बिंदू पायामध्ये जेवढे असतात तेवढेच हातामध्ये, ते सगळे मग काय म्हणतात जागृत होतात आणि मग त्याचा शरीराला फायदा, म्हणून तशी टाळी वाजवायची. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमा, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
बोला पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव tukaram
ज्ञानदेव tukaram Pandharinath
tukaram
Pandharinath भगवान
की जय.
भगवान की, mauli dnyaneshwar महाराज की,
जय.
विठोबा
जगद्गुरु sant tukaram.
Ram Maharaj की जय.
Rakhumai विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई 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 जय जय विठोबा रखुमाई
रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
हरी.
भाव धरुणिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कळी काळाचे नाही तया. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढधरी मने ज्ञानेश्वरी, दृढधरी मणे ज्ञानेश्वरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. vitthal vitthal vitthal.
vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal.
शेवटच्या चरणामध्ये महाराजांनी वर्णन केलेलं आहे. मागे आपण अभंग घेतला होता, वाचावी ज्ञानेश्वरी,
वाचावी ज्ञानेश्वरी
ज्ञानेश्वरी वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावे पंढरी डोळा पहावे पंढरी
वाचावी ज्ञानेश्वरी, कृपा करी पंढरी डोळा पहावी डोळा पहावी पंढरी डोळा पहावी पंढरी डोळा पहावी पंढरी डोळा पहावी पंढरी.
ज्ञान होय अज्ञानासी,
ज्ञान होय ज्ञानाची
ज्ञान होय अज्ञानासी,
ज्ञान होय ज्ञानाची.
ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी,
ऐसा वर या टीकेशी ऐसा वर या टीकेशी ऐसा वर या टीकेशी ऐसा वर या टीकेशी.
संत श्रेष्ठ जनाबाई यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. त्यांनी सांगितले की काय करावं आणि त्याचं फळ काय असतं. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. मग त्याने काय होतं? ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेशी. मी रेवडीकर महाराजांचं उदाहरण तुम्हाला सांगितलंच. लिहिता वाचता शिकलेलेच नव्हते, पण ज्ञानेश्वरी वाचू लागले. गेटवर हजर नव्हते, पण ट्रेन निघून गेली. त्यानंतर ज्ञान होय अज्ञानाशी, ऐसा वर त्या टीकेशी. ज्ञान होय मुढा अतिमूर्खू त्या दगडा, म्हणजे अतिमूर्खू त्या दगडा. आता दगडामध्ये आपण कलर तर पाहिलेत, पण गुण तर नाही पाहिलेले कुणी, मी तर नाही पाहिले. पण दगड म्हणजे काय, ती स्थूल व्यक्ती म्हणजे वस्तू आहे, त्याला सुद्धा ज्ञान होऊ शकतं. आणि शेवटी विनंती केली, वाचील जो कोणी जनी त्याचे लोटांगणी. काय गरज होती लोटांगण घालायची, पण लोकांचं म्हणजे त्यांनी ज्या संतांनी अवतार हे झाडू संताचे मार्ग,
झाडू संताचे मार्ग,
झाडू संताचे मार्ग,
झाडू संताचे मार्ग,
आडराणी भरले जग, आडराणी भरले जग,
आड राणी भरले जग, आड राणी भरले जग, राणी भरले जग, आड राणी भरले जग.
संतांनी ज्याने ज्याने हे स्वतःचं सगळं म्हणजे त्याग करून, मोठा त्याग आहे याच्यामध्ये, सगळ्यांचं काम नाही ते की एवढं काम करून जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती.
देह कष्टविती परोपकारी,
देह कष्टविती परोपकार, देह कष्टविती परोपकारी.
म्हणून मी विचार केला की संतांनी जगाच्या कल्याणासाठी काम केलं, आपण आपल्या फौजीवाल्यांसाठी का ना करावं, हीच मनामध्ये आमची भावना बरं का महाराज.
मी सैनिक संमेलन ॲड्रेस करायला ते माझे जवान असं बोलायचो. आपण सगळे माझे लोक आहात. इथं सुद्धा माझी तीच भावना आहे की हे सगळे माझे लोक आहेत. आणि माझे हा शब्द केल्यानंतर जे आपुलकी आपल्याला वाटते ते इतरांना, म्हणजे आईला आपण तू करून बोलतो, वडिलांना आदरार्थी, तर तू या शब्दाचा म्हणजे आईची इतकी जवळीक असते आपल्या मुलांच्या बरोबर, ती त्यात सिद्ध होते बरं का. समजतंय ना सर्वांना? ओके. बोर तर नाही झाले ना?
नाही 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 नाही.
नाही तर मला वाटतं. ओके ओके. वेळेचं भान ठेवून आपल्याला हा कार्यक्रम करावा लागतोय. शेवटच्या चरणामध्ये नाथाने सांगितले, एका जनार्दनी संशय सांडोनी. अशा संशयामुळे फार गोष्टी घडतात. म्हणून कोणी सांगितलेलं कधी मनावर घेऊन त्यावर ॲक्शन घेऊ नये असं माझं मत आहे. ते आपण व्हेरीफाय करावं आणि मग नंतरच त्याच्यावर ॲक्शन घ्यावे. vitthal vitthal.
vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal.
एक व्यक्ती आला, त्यांनी सांगितलं, साहेब तुमच्याबद्दल ते असं असं म्हणतो. ठीक आहे, त्याला ठीक आहे म्हणायचं, मी बघतो. आपण त्याचं काय म्हणतात संशय शंका निरसन करायचं. मी त्या दिवशी पहिल्या ब्रिफिंगमध्ये सांगितलं, शंका कधी ठेवायच्या नाहीत. शंका ठेवत ठेवत गेलं की साठा होतो आणि त्यात विस्फोट होतो. त्यापेक्षा त्याच वेळा ते निरसन करायचं तर जीवन मग सुखी चालतं.
एका जनार्दनी न घ्यावा संशय जमान, एका जनार्दनी न घ्यावा संशय.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय. बोला.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय.
निश्चयाची होय हरी रूप बोला,
जयाची होय हरी रूपा,
निश्चयाची होय हरी रूप.
निश्चयाची होय हरी कृपा.
मुखे गाता हरपली चिंता हरी मुखे गाता हरपली चिंता.
हरी मुखी गाता हरपली चिंता, हरी मुखी गाता हरपली चिंता.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे. छान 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 महाराज. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध, न सोडी रे भावो टाकी रे संदेहो. हे संशयामुळे एक फार विचित्र प्रकार आहे बरं का महाराज. कुठल्याही ठिकाणी संशय म्हणजे संशय ठेवायचा नाही, संशय त्याचं निरसन करून घ्यायचं. एक छोटंसं उदाहरण सांगतो.
संशय होणे.
ज्या पुंडलिक महाराज ते नेहमी कीर्तनामध्ये सांगायचे आणि माऊली सांगायचे, म्हणजे हा फेटा त्यांचाच आहे बरं का माऊली. vitthal vitthal.
vitthal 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 vitthal.
एका गावी ते कीर्तनाला चालले होते, दुपारची वेळ होती. जुन्या काळामध्ये चालत प्रवास किंवा जास्तीत जास्त कुठेतरी सायकल वगैरे. महाराजांच्याकडे कधी घोडं होतं तर घोड्यावर यायचे किंवा पैदलच यायचे जवळच्या गावामध्ये. ओढ्याच्या काठी एक पांब्याचं झाड होतं. उन्हाळ्याचे दिवस होते, आंब्याला पाड लागला होता. एक व्यक्ती आपलं ओढ्याच्या काठाला क्रिया करण्यासाठी म्हणजे शौचालयासाठी बस आणि आंबा तो खात होता. महाराज तिथून गेले, त्यानं बघितलं, अरे आंबा खातोय मी. महाराजांनी बघितलं, आता म्हणले झालं, सगळा प्रसार होणार. रात्री कीर्तन होतं, महाराज संशयाबद्दल बोलत होते, तो लगेच उभा राहिला. महाराज म्हणला, हे करताना आंबा खाल्ला म्हणून काय चूक असते का? महाराज त्याला काय बोललेले नव्हते. महाराज वेगळ्या प्रकारे सांगणार होते. म्हणजे त्याला संशय आला मनामध्ये हा की यार हे आता माझ्याबद्दलच सांगणार, त्यापेक्षा आपलं स्वतःच उठून सांगूया. म्हणजे महाराजांनी जे सांगायचं नव्हतं ते सुद्धा त्यांनी सगळ्यांना सांगितलं. महाराज आता जाताना ते बघत होते, पण त्याच्याच मनात ते शंका आणि संशय की यार आता मी हे असं करताना आंबा खातोय म्हणजे महाराजांनी ते बघितले, म्हणजे आता महाराज काय म्हणजे सर्वांना हे माझी प्रसिद्धी करणार. ठीक आहे. मग संशय हा फार काय म्हणतात वाईट प्रकार आहे असं मी म्हणतो. त्यामुळं संशयामध्ये कधीच राहायचं नाही आणि संशयाचं निरसन करून जगायचं.
एक नाही
ठीक आहे. सर्वांना माझी विनंती राहील, झालेली ही सेवा पांडुरंगाच्या चरणी, ज्ञानोबारायाच्या चरणी आणि आपण सर्व श्रोते, टाळकरी, मृदंगवादक, दोन्ही आमचे विनेकरी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.
सेवेला
शेवटची चाल म्हणा तेवढी आणि मग dnyaneshwar
ज्ञानेश.
एक जनार्दनी संशय सांडोनी,
mauli.
एका जनार्दने संशय सांडोनी, एका जनार्दने संशय सांडोनी, एका जनार्दने संशय सांडोनी.
एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी.
दृढधरी मनी ज्ञानेश्वरी, दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी, दृढधरी मनी ज्ञानेश्वरी, दृढधरी मनी ज्ञानेश्वरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू.
स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू.
दृढधरी मनी ज्ञानेश्वरी, दृढधरी मनी ज्ञानेश्वरी, स्वमुखे आपण सांगित से विष्णू, स्वमुखे आपण सांगित से विष्णू, स्वमुखे आपण सांगित से विष्णू, स्वमुखे आपण सांगित से विष्णू.
दृढधरी मनी ज्ञानेश्वरी.
श्री गीता प्रश्नो
आ आ आ आ
श्री गीता प्रश्नो अर्जुनेसी, श्री गीता प्रश्नो अर्जुनेसी. बोला. स्वमुखे आपण सांगेतो श्री विष्णू, स्वमुखे आपण सांगे,
के आपण सांगत से विष्णू, स्वमुखे आपण सांगत से विष्णू,
सांगे तो श्री विष्णू.
हा स्वमुखे आपण सांगेतो विष्णू, स्वमुखे
स्वमुखे आपण सांगत से विष्णू, स्वमुखे आपण सांगत से
स्वमुखे
विष्णू. dnyaneshwar mauli ज्ञान
mauli ज्ञानराज mauli tukaram, dnyaneshwar mauli ज्ञानराज mauli tukaram,
महाराज dnyaneshwar mauli ज्ञानराज mauli tukaram.
महाराज ज्ञानेश्वर mauli ज्ञानराज mauli tukaram.
हा हा vitthal जय जय.